नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळा आगमनासाठी शिरोळ तालुका सज्ज. रविवारपासून शिरोळ तालुक्यातून भीमज्योत परिक्रमा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शिरोळ तालुक्याने गेल्या 50 वर्षापासून जपलेले स्वप्न अखेर साकार होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भव्य भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगरपरिषदेच्या वतीने घेण्यात आला असून पुतळ्याचा भव्य आगमन सोहळा रविवारी 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता पार पडणार आहे. या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातील बहुजन समाज, भीमसैनिक व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, समन्वयक सुरेश कांबळे, देवेंद्र कांबळे यांच्यासह राजेंद्र जेले, दादासाहेब पाटील चिंचवाडकर, मिलिंद शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 11 वेळेत जयसिंगपूर शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून त्यामध्ये शेकडो युवा युवतींचा सहभाग असणार आहे. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता शिवतीर्थ जनतारा हायस्कूल समोर कोल्हापूर सांगली रोड येथून आगमन सोहळ्याचे भव्य मिरवणूक सुरू होईल. मिरवणुकीत नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, महिला लेझिम पथक, दक्षिणात्य ढोल पथक, बँड पथक, ढोल ताशा, डान्स ग्रुप, नयनरम्य आतिषबाजी, चित्ररथ व डीजे साऊंड या आकर्षक कार्यक्रमाचा समावेश आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.